तर सरळ कायच कुणाला जाऊ नव्हतं धपकवत आहे मला मला धपकवत आहे महाराष्ट्र मला राबवतो आणि तुत्री काय ती बापरा मला धपकवतो एक जण गाय अवघड आहे दीपक दीपकावांना बोलून गेलो गाया अवघड आहे माझं नाही अवघड झालं तुम्ही तुमच्या पाया पडतो अरे पाच सहा जागा घ्या अरे होय म्हणा काय म्हणतो कुणाला आज चला म्हणून दुसऱ्या जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला आणि सात आठ जागा देलो बाळूच्या मला द्यायला लागला काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला काही करत ना तालुक्या राजा पडलो तरी राजा हरलो तरी राजा लोक गणपतरावजी देशमुख एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कधी थांबायच नाही मी सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे आ समाजी पूजा करण जो अधिकार तव्हां लाइ